नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक नऊ हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक सोळाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक चारशे एक क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. नेर परसोपंत कापूस लोकल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल आवक एक हजार त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक एक हजार चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक बाराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक सोळाशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल ए आर मध्यम स्टेपल आवक दोन हजार सातशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पासष्ट रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तेराशे बासष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. दर्यापूर कापूस ए एच एच चारशे अडुसष्ट मध्यम स्टेपल आवक तीनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार तीनशे चोपन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकोणसत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक पंधराशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार आठशे क्विंटलची कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. तरी होते चार डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.